नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे, याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील एकूण किती मंडळी पात्र आहेत आणि हेक्टरी किती रुपये पीक विमा त्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आणि राज्यातल्या एकूण बावीस ते तेवीस जिल्ह्याचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीक विम्याची संपूर्ण तुमच्या जिल्ह्यातील सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलंच आहे की राज्यातल्या बावीस जिल्ह्यासाठी एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा पीक विमा राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे आणि हा पीक विमा नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातल्या तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे जवळपास या हिंगोली जिल्ह्यातल्या एकूण पाचही तालुक्यातल्या तीस महसूल मंडळातील शेतकरी आहेत. एकंदरीत तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना या तीस तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आता H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या सुद्धा सात लाख सात हजार शेतकऱ्यांना जवळपास दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जवळपास या परभणी जिल्ह्यातल्या नवही तालुक्यातल्या बावन्न महसूल मंडळातील शेतकरी हे पात्र झालेले आहेत. यामध्ये आपण जर पात्र सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी प्रामुख्याने आणि तूर या तीन पिकासाठी प्रामुख्याने हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातल्या या सोळा तालुक्यातल्या जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास दोनशे चोपन्न कोटी रुपयाचा पीक विमा हा या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. त्यामुळे लवकरच United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होणार आहे. सर्वच्या सर्व पिकासाठी अग्रिमची अधिसूचना नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली होती. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व पिकासाठी पीक विमा काढलेल्या किंवा क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना दोनशे चोपन्न कोटी रुपयाचा पीक विमा युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून लवकरच वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते अशा क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना पाच हजार, दहा हजार रुपये, दोन हजार, तीन हजार रुपये अशा पीक विम्याचं वाटप यवतमाळ जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेलं आहे. परंतु यवतमाळ जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून ऑलरेडी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातली अग्रिमची अधिसूचना फेटाळण्यात आली आणि हे प्रकरण आता कोर्टामध्ये गेलेलं आहे. कोर्टाच्या नंतरच निकाल आल्यावरच या यवतमाळ जिल्ह्याच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या वाटपासंदर्भात निर्णय घेण्यात येईल. परंतु ऑलरेडी यवतमाळ जिल्ह्यातल्या एकशे दहा महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी अग्रिमची अधिसूचना आहे, परंतु विमा कंपनीने आक्षेप घेतलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचे काय जिल्हे आहेत, आता उर्वरित जिल्ह्यामध्ये जवळपास बावीस जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर बावीसशे एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपये जवळपास बावीसशे रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान येणाऱ्या दोन दिवसामध्ये सातशे कोटी रुपयापेक्षा जास्त निधी नऊ विमा कंपन्यांना वितरित केला जाणार आहे, त्यानंतरच या पीक विम्याचं वाटप होणार आहे, अशी माहिती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर या बावीस जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले वै-, वैयक्तिक क्लेम केले होते अशा वैयक्तिक क्लेम केलेल्या या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सर्वच्या सर्व पिकासाठी वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. त्यामुळे या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो हे बावीस जिल्हे कोणते आहेत मी तुम्हाला ऑलरेडी अगोदरच्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. परंतु ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर गेलं तर बुलढाणा आहे, वाशिम आहे, अमरावती आहे, अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर आहे, याचबरोबर यवतमाळ आहे, याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर लातूर जिल्ह्याचा समावेश आहे. या सर्व म्हणजे एकंदरीत सर्वच्या सर्व बावीस जिल्ह्यातला अपडेट आहे. काय जिल्ह्याचे विसरले तरी तुम्ही ते समजून घेऊ शकता. तर मित्रांनो एकंदरीत या बावीस जिल्ह्यामध्ये जवळपास अठरा लाख पेक्षा जास्त सॉरी शेतकऱ्यांची संख्या अद्यापर्यंत समोर आलेली नाहीये, परंतु जवळपास या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास बावीसशे कोटी रुपयाचा निधी हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. एकूण पंचवीस टक्के अग्रिम असेल किंवा वैयक्तिक क्लेम असेल, या सर्व कारणांसाठी हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. परंतु यापूर्वी तीन जिल्ह्याचा अपडेट आपल्याकडे आलेलं होतं, सुरुवातीलाच मी सांगितलं त्या तीन जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर परभणी, हिंगोली आणि नांदेड या तिन्ही जिल्ह्यातील अग्रिमसाठी सातशे पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि अठरा लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांना हा निधी मंजूर झालेला आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता राज्य हिस्सा अनुदान आल्यावरच या पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती देण्यात आली, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.